संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजेच श्री संत ज्ञानेश्वर महाराज. येत्या 3 तारखेला ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा आळंदीमध्ये साजरा होतोय आणि यासाठीच संपूर्ण महाराष्ट्रातून वारकऱ्यांच्या दिंड्या निघाल्यात. जुन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र आळे येथील रेडा समाधी या ठिकाणाहून आज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र आळे ते आळंदी याचं प्रस्थान झालंय. याच बातमीचा संपूर्ण आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी केदारनाथ बारोळे यांनी. श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी ज्या रेड्याच्या मुखातून वेद वदवला त्याच रेड्याच्या समाधीपासून आता या पालखीचं प्रस्थान झालंय. या कार्यक्रमाच्या प्रसंगी अध्यक्ष मधुशेठ सहाने, उपाध्यक्ष गणेश गुंजाळ, सेक्रेटरी बंटी कोकणे, प्रसन्न डोके, नेताजी दादा डोके, अरुण गुंजाळ, खजिनदार चारुदत्त साबळे, धनंजय काळे, संजय खंडागळे, माधव टकले, विजय शिंदे, गोपाळ महाराज कुऱ्हाडे, भगवान सहाणे, वसंत पाडेकर, अविनाश कुऱ्हाडे, समस्त ग्रामस्थ आळे, संतवाडी, कोळवाडी आणि लवणवाडी इत्यादी उपस्थित होते. या पालखीचे प्रस्थान अतिशय वाजत गाजत ढोल ताशाच्या तालावर तसेच फुलांची उधळण करत झालेलं आहे. त्याचबरोबर ग्रामोन्नती ज्ञानेश्वर मंडळाच्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या झांज पथकाच्या अनोख्या कवायतींनी या पालखीचं प्रस्थान झालंय. याचीच काही दृश्य आपण पाहत आहोत. यावेळी ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषामध्ये या वारीचं प्रस्थान झालंय.
आता आहोत जुन्नर तालुक्यातील अतिशय प्रसिद्ध असणारं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध असणारं श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं रेडा समाधी ठिकाण, का ज्या ठिकाणी रेड्याची समाधी आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवले असं असणारं हे ठिकाण, या रेड्याची असणारी समाधी या ठिकाणाहून आज त्या समाधी संजीवन सोहळ्यासाठी पालखीचं प्रस्थान झालेलं आहे.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराजांनी रेडेश्वरांना जे समाधी दिली, पैठणला जे वेद बोलवले, त्या रेडेश्वरांची समाधी आळे या क्षेत्रामध्ये आहे. या ठिकाणी ज्ञानोबाराया, निवृत्तीनाथ महाराज, सोपानकाका, मुक्ताबाई या चारही भावंडांनी स्वयंभू अशी रेडेश्वरांच्या मुखातून जे वेद बोलवले त्याची ही समाधी आहे. ह्या समाधी दिल्यानंतर ज्ञानोबारायांनी आळंदीला समाधी घेतली. निवृत्तीनाथाने त्र्यंबकेश्वरला, सोपानकाका सासवड आणि मुक्ताबाई गुप्त झालेले आहे मेहुल ह्याच्यापासून. तर या ठिकाणी जी पालखी सोहळा ज्ञानोबारायांच्या दर्शनाला जातो त्याला बरेच वर्ष म्हणजे जवळ 400-500 वर्ष झालेले हा सोहळा ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्यासाठी हे रेडेश्वर महाराज समाधी हे आळे गावात आणि पालखी सोहळा घेऊन जातात. कारण ज्ञानोबारायांचे पहिले शिष्य ज्ञानोबारायांनी या रेडेश्वराच्या कृपा केली आणि त्यांना आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. पण ज्ञानेश्वर महाराजांनी संतत्व या रेडेश्वर महाराजांना दिलं आणि ती अशी समाधी सोहळा ज्ञानोबारायांच्या दर्शनाला आम्ही दरवर्षी म्हणजे 500 वर्षे झाले हा समाधी सोहळा माऊलीच्या दर्शनासाठी सर्व भाविक जन मंडळी आणि हे आळे क्षेत्र ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट पालखी सोहळा विभाग हे घेऊन सर्व जवळ या वारीमध्ये 200-300 लोक असतात, माऊलीच्या दर्शनाला जातात. त्रयोदशीपर्यंत थांबतात. समाधी सोहळा झाल्यानंतर आम्ही रेडेश्वरांची समाधी पादुका घेऊन ज्ञानोबारायांच्या दर्शनाला जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेऊन आम्ही परतीचा मार्ग करतो. हे देवस्थान ट्रस्ट हा बऱ्याच वर्षापासून हा कार्यक्रम सोहळा चालू झालेला आहे आणि भजन कीर्तन ज्ञानोबारायांचं नामस्मरण करीत आम्ही आळंदीला जातो. रामकृष्ण.
मी ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळामधील सहशिक्षिका श्रीमती आबक सरिता दिनकरराव आणि माझे सहकारी शिक्षक माननीय श्री संतोषजी शिंदे सर, आम्ही दरवर्षी 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, या कार्यक्रमांसाठी किंवा आळंदी वारी असेल किंवा पंढरपूरची पालखी असेल, या पालखींसाठी मी, माझे सहकारी आणि माझे सर्व विद्यार्थी आम्ही मोठ्या आनंदाने वेगवेगळे पथक, मग त्यामध्ये झांज पथक असेल, ध्वज पथक असेल किंवा लेझिम पथक असेल, असे वेगवेगळे पथक बसून ह्या पालख्यांना आम्ही सहकार्य करत असतो. आणि याचबरोबर आम्हाला आमच्या संस्थेचं आणि सर्व ग्रामस्थांचंही मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य मिळत असतं. त्यामुळे मी सर्वांचे आभारी आहेत. आणि आमचे विद्यार्थीही मोठ्या आनंदाने 2 ते 4 दिवसामध्ये या पथकांची प्रॅक्टिस करून सर्व कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात आणि पालखी सोहळ्याला आम्ही दरवर्षी हे सहकार्य आमचं असतं. ही पालखी पूर्वजांपासून चालत आलेली आहे, परंतु आम्ही ह्या पालखीसाठी 7 ते 8 वर्ष झालेलं आहे. वेगवेगळे पथक बसून ह्या पालखीचे प्रस्थानासाठी आम्ही सदैव तयार असतो आणि इथून पुढेही असंच तयार राहू, कारण की आम्हाला संस्थेचं आणि ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात सहकार्य असतं. म्हणून मी प्रथमतः संस्थेचा आणि ग्रामस्थांचा आभार मानते.
ज्ञानेश्वर महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
संजीवन सोहळा म्हणजे वारकऱ्यांसाठी एक मांदियाळी, एक आनंदाचा दिवस, आनंदाचा क्षण असतो आणि या क्षणासाठी महाराष्ट्रातून हजारो गावांमधून हजारो पालख्यांचं प्रस्थान आळंदीच्या दिशेने होत असतं. त्याचबरोबर आज आळे या ठिकाणाहून या दिंडीचं प्रस्थान झालंय. या दिंडीमध्ये वर्षानुवर्ष पायी जाणारे काही भाविक भक्त आहेत, आपण आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
या ठिकाणी आळंदी या ठिकाणी ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्ट आळे ही रेडा समाधीची जी पालखी आहे दिंडी, ती आळंदी या ठिकाणी आता प्रस्थान करत आहे. जवळजवळ बरीच वर्ष झाले या ठिकाणी आमची रेडा समाधी पालखी आळंदीला जात आहे आणि त्या ठिकाणी वारकरी, सर्व वारकरी आनंदाने समावेश होत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे ज्ञानदेवांनी रेडा बोलवला त्या रेड्याची आमच्या आळे या ठिकाणी समाधी असून आळंदीला पायीवारी जात असताना जवळजवळ हजारो वारकरी या ठिकाणी आनंदाने जातात आणि त्या ठिकाणी आपला आनंद व्यक्त करतात. त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये वारकऱ्यांचं सहर्ष स्वागत होतं आणि त्या ठिकाणी मुक्कामाची वगैरे सोय होते. आम्हा वारकऱ्यांना त्या ठिकाणी जात असताना, वारीमध्ये जात असताना माऊलीची एक ओढ लागून राहिलेली असते आणि जाताना जो आनंद आहे तो अवर्णनीय असा आनंद आहे आणि आम्ही तो आज अनुभवतो आहोत. आळेफाटाहून आमच्या प्रस्थान झालेला आहे.
आळे गावातील नेताजी डोके एक सामाजिक कार्यकर्ते आणि दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातं. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
अध्यक्ष पुढून या, पुढून या,
दादा, आपण या पालखी सोहळ्याची किती दिवसांपासून अगोदर तयारी करता आणि हा सोहळा किती वर्षांपासून चालू आहे?
इथे या.
आता जवळजवळ हा 50-60 वर्षापासून हा माऊलींनी ज्या रेड्यामुखी वेद बोलवले त्या रेड्याची समाधी आळे संतवाडी आमच्या गावामध्ये कोळवाडीमध्ये आहे आणि त्या ठिकाणी या समाधीला चारही भावंडांचे माऊलींचे असतील, मुक्ताबाई असेल, नामदेव महाराज असतील, स्वपन काका असतील, यांचे सर्वांचे या समाधीमध्ये हात लागलेले आहेत समाधीला. आणि ही पालखी आमची आळंदीला जवळ 50-60 वर्षापासून दरवर्षी जात असते आणि ह्या पालखीचं नेतृत्व आळेगावचे हे पालखी विभागाचे अध्यक्ष असतील, देवस्थानचे अध्यक्ष असतील, त्याचप्रमाणे आमचे गुरुवर्य रामदास बाबा सहाणे महाराज असतील, साधे देवस्थान असतील, तुळसाबाई असतील, या पालखीचं नेतृत्व अत्यंत चांगल्या प्रकारे करत आहेत. आणि आळंदीमध्ये हे आमची त्या ठिकाणी वास्तू आहे, त्या ठिकाणी धर्मशाळा आहे, त्या ठिकाणी दरवर्षी या कार्तिक यात्रेला ही पालखी आमची जात असते आणि अत्यंत जवळजवळ या पंचक्रोशीतून जवळजवळ 500-700 लोक या पालखीमध्ये सहभागी होत असतात. अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन संयोजक करतात, त्यांना मी सर्वांना धन्यवाद देतो, महाराजांनाही धन्यवाद देतो व आपल्या पालखीला शुभेच्छा देऊन आपल्या चॅनलला सुद्धा मी आमच्या देवस्थानतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पालखीला प्रस्थान करून आज या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी जमलेले आहेत. पुणे आणि नगर जिल्ह्याच्या सीमेवरती असणारं हे श्री क्षेत्र रेडा समाधी आणि त्यातून संपूर्ण महाराष्ट्राचं असणारं आराध्य दैवत म्हणजे ज्ञानेश्वर महाराज यांचा असणारा हा समाधी संजीवन सोहळा आणि या आनंदाच्या क्षणासाठी अतिशय तळमळीनं भेटी भेटी लागे जीवा या अभंगानुसार सर्व भाविक भक्त आज आळे या ठिकाणाहून प्रस्थान करीत आहेत. कॅमेरामन प्रणित काळेसह केदारनाथ बरोळे, Aapla Awaj, आळेफाटा.